बसतात आणि लगेच म्हणजे आपण जरा नजरेआड झाला आपल्या की तिथे खिडकीत येऊन लगेच चालू. म्हणून मी त्यांच्यासाठी तिथे गहू, थोडेसे गव्हाचे दाणे, पूर्ण गहू पण त्यांनी गेले, गहू आणि पाणी ठेवलं आहे. तिथे समोरचं टॅरेस आहे, तिथे ते असे वाट बघत असतात कधी जाते ही आणि आम्ही कधी येतोय. आता मी जरा हे बघा असे उडत असतात, मस्त मस्त येतात तिथे. पत्ता वगैरे जे आमच्या गॅलरीतली झाडं आहे ते मी इथे खाली ठेवले, कारण की ती खातात. कढीपत्ता थोडासा त्यांनी पोचून खाल्ला, पण छान वाटतं ती कबुतरं येतात तर आपल्याला पण मस्त वाटतं त्यांना बघून. ते बघा, आता जरा मी साईडला झाली आहे, आता ते एक एक करून पुन्हा यायला सुरुवात होईल. पहिला एक येतो, बघून जातो कोण आहे का नाही, मग लगेच 2 3 4 असे येतात आणि मस्त तिथे खायला बसतात. हा बघा आला. आता हळूहळू 2 आलेत, आता हळूहळू अजून 1 2 यायला स्टार्ट होतील. म्हणून त्यांच्यासाठी आम्ही दाणे पाणी तिथे ठेवलेलं आहे, जाऊ दे खाऊ दे बिचारे, आपल्याला पण ते छान वाटतं. आणि मारामारी पण करतात ते. <laughs> अरे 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 बस बस. हा खूप लबाड झालाय, हा दुसऱ्या कोणाला खायला देत नाही, स्वतःच खाणार तो. आणि ते पाणी ठेवलं ना त्याच्यामध्ये येऊन रोज पाण्यामध्ये बुचकळत जाईल, असं आहे तो, हुशार आहे, खूप शार्प आहे हा. बघतो माझ्याकडे मी उठते का म्हणजे तो लगेच पळायला.
हे बघा, दुसरं आलं. आमची झाडं सगळ्यांनी खराब केली, पण मला आवडतात ते, चांगलं वाटतं जरा पक्षी असे आपल्या येतात तर जवळ. म्हटलं जाऊ दे, त्यांना ठेवूया खायला, मोठा आहे. एका दिवसात त्यांनी पूर्ण भरलेला डब्बा संपवला आहे. तर उद्या आणायचे आहेत अजून दाणे त्यांच्यासाठी. इथे पाणी ठेवलं नाही. मिरच्या मसाल्यासाठी मी ठेवल्या होत्या, त्या मिरच्या पण त्यांनी ओल्या केल्या पाण्यामध्ये उड्या मारून मारून.